नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जर बाजारात गेलो किंवा आपल्या घरी जर आपण शेळ्या पाळत असाल तर आजारी पडलेली शेळी कशी ओळखायची हे आपण आता एका शेळी पालकांना पालकाकडनं जाणून घेऊ. कारण ही लक्षणं जर आपल्या लक्षात राहिली तर बाजारातली शेळीसुद्धा आजारी आहे का चांगली हे आपण ओळखू शकतो.
तीन दिवस झाले.
बरं, ही आजारी आहे हे तुम्हाला कशावरनं कळलं ते सांगा जरा लक्षणं.
ही कळलं कशावरून माहित आहे का?
हम्म.
ती बसली खाली, बसली आणि काय खाई बी ना, पेंड बी खाईना, ही वैरण बी खाईना.
बर. हां हां.
त्याच्यामुळं म्हणलं आता ह्याला गो आम्हाला वाटलं गोचडानंच ताप फेप आला काही, गोचड लय झाली.
रोज ह्याला पेंड बी पेंड बी असते का रोज?
नाही नाही, ह्या आधी एक दोन दिवसात वैरण काही चाराय सोडता तेव्हा घास टाकता.
वैरणचं काय? बरं बरं बरं. संडास पातळ नाही काय नाही काय हम्म.
नाही ना, संडास चांगली होत होती. होय.
फक्त पेंड खाल ठेवलेली खाल्ली ना ह्याच्यावरनं तुम्ही ओळखलं का आजारी आहे म्हणून?
हां हां हां. आणि ही गवत गवत बी खाई नाही.
गवत पण खाईना गेली.
हम्म.
आता उठ म्हणलं तर उठती का ती?
उठती की.
उठती का? उठव. स्वतःहून उठत नाही. आजारी शेळी असेल तर तिला उठवावं लागतं.
हम्म.
तिचं ओरडणं ही इतर शेळ्यापेक्षा वेगळं राहतं. तिचे तोल कसे चाललेले आहेत बघा.
बेलकांती.
भेलकांती. आपण खरेदी करायला गेलो किंवा आपल्या घरची शेळी जर अशी काय करत असेल तर आपण आजारी ही तिला ओळ आजारी आहे असं ओळखून तिला उपचार करायला पाहिजे.
होय. तेवढं तेवढं लघवी होती थरथर बी कापती हो तेवढं.
पाठीमागच्या बाजूनं तोल गेल्यासारखं करायला ना.
हम्म हम्म हम्म.
तिथं बॅलन्स राहीना कंट्रोल.
आजच सकाळी भेलकांड आली ना,
आजच आणि कालच्यापासून तर बसायच लागली.
सारखी बसत होती का?
बसत होती सकाळपासून काल बसत होती.
हम्म. काल उठविली बी, पण तरी पण बसली.
उडून सारखी बसा लागली म्हणल्यावर तुम्ही आजारी आहे म्हणून ओळखलं ना.
हं. आम्हाला वाटलं गोचडामुळेच लय ताप व्हायला लागला काय तिला, आणि काय खाई बी ना पण.
ठीक आहे, धन्यवाद माहिती दिली.